गाडीला अडवणारा अडवून दाखव म्हणाव.
आणि तुम्ही बी कसं गाडी देताय मी बघते की.
हा, नाही देत नसतो मी.
आ? आजपर्यंत हप्ता आपण फेडले ते.
हा, देत नसतो, किती पण बोंबलो त्यांना.
किती बोंबलू द्या, किती बी नाटकं करू द्या.
हा, बोंबल.
अहो, बोंबलणारी अशीच बोंब.
आम्ही अशी चटणी अशी चार चाकीन घेऊन येणार म्हणाव.
येणारच आम्ही.
20-20 किलो.
आम्ही डाऊन पेमेंट डाऊन पेमेंट आम्ही भरलंय.
नाही,
हप्ता आजपर्यंत आम्ही भरले तर आणि गाडी नाव नाव त्यांचं दिलं कागदा म्हणून त्यांची गाडी झाली काय?
अजिबात नाही.
आ?
तूच माझ्या नाव करून दे.
हा, आणि सांगणारे बी सगळी म्हणते ते निल्यानं खाल्लं, निल्यानं वरबाडलं. काय केलं रे का निल्यानं? निल्यानं केलं तीच मेहरबानकी म्हणा. धाकटा भाऊ कुणाचा थोरल्या भावासाठी करत नाही. आणि यांनी गब्बशीन गैरविश्वाशी निघली, आमच्या टोकरीत परकास पडला नाही.
माझ्या नावावर करून दे. म्या सगळं केलंय, म्या सगळं ते बँकेचं लोन बिन सगळं म्या करून घेतलंय तुझ्या नावावर. ते सगळं मग गाडी माझ्या नावावर करून दे, लोन माझ्या नावावर करून दे ते.
किती 17 जागेच्या स्टेटमेंट दिल्या, माझ्या खात्याची दिली, त्यांच्या खात्याची स्टेटमेंट दिली, तवा झालं ती. आ साऱ्या जणांच्या स्टेटमेंट काढून दिल्या बँकेच्या, लोन होईना तर.
त्याच्या
त्यांना काय ठाव नाही का? रुपये दिलाय का त्यांनी तरी? बोलते ती बायको आधी बोलती, पुन्हा नवरा बोलतो. हा, माझीच आहे गाडीन, माझीच आहे गाडीन.
नखरा आहे तू या तू हात
काय केलं तुम्ही गाडीसाठी? कधी गाडीवर फडकं टाकलं आजपर्यंत? बरं, आता एक जाऊ द्या, आता काय आम्ही तुम्हाला गाडीला हात लावू देणारच नाही. बरं, आधी लावू देतो तू तुमची बायको काय दिवस ह्यातनं बसली फिरली. एकदा तुम्ही टाकलं फडकं का तुमच्या बायकोनं टाकलं? नावाव गाडी आहे म्हणून स्वच्छ राहावाय म्हणून कधी तुम्ही काळजी घेतली? अहो, ती स्प्लेंडर आहे, तिच्यावर कधी तुम्ही फडकं मारलं नाही. बोलायला लागला डिंबीजरीत कशाला इतकं? आ आम्ही आणणार गाडीनं चटणी आणणार, कुटणार, इकणार, पैसे घेणार, गाडी फेडणार बी आम्ही. आणि हाय ना ही गाडी तुमच्या नावावर, तीच गाडी फिरवून माझ्या नवऱ्याच्या नावावर करून देतो.
हा, त्याला त्याच्या पोटात काय दुखा लागलंय?
द्या तुम्ही नवऱ्याच्या नावा माझ्या गाडी करून.
त्यांच्या पोटात का दुखा लागलंय? आपण मोठा लाट मसाला घेऊन येतोय गाडीने, ती त्याला बघवना झालंय.
बघवना झालं तर मग आम्ही काय करू? हा, तुम्हाला कधी बघवलं आमचं चांगलं?
गाडी उलट माझ्या नावावर करून देतो. बाजारी तुझी नाटकं.
मसाला आलो करायचा, मसाल्याला बी लाईट काय ढिमा आली, कोणता पारच उचललं नाही. बसल्यात ती मावशी, तर म्हणजे त्यांच्यापाशी कुठं बसू आता. ही गाडी गाडी करून टकुर उठवले घेणी कालच्या धरणं. आ अहो, करून जाऊ नाव घे ना कोणा तरी, ती आपल्याच नावावरच्या मिरे वाटते ती.
फुलवल तसं फुलतंय.
हा?
बायकोनं फुलवलं तर फुलतंय.
अहो, फुलवणार असलं तर शान खाते ती का माती खाते ती ही फुलणारी? आण खात नाही ती का? आणि आजी मग घालते ती या येते की ऑर्डर मग आणा की मटण. आम्ही मटण आणायला पैसे नाहीत आणि हे नाही तर, आणि त्या मटणावर एक आम्हाला कमेंट करायला लागली ती.
अहो घातलं की आजपर्यंत आम्ही मटण घातलं खायला, दार लावून घरात बसली, माणसं आली बोलली नाही, ती जाता क्षणी दिसते नुसते हटकते ती बी.
तरी पण मी
आ? काय तर म्हणतेली उगाचच म्हणून माणसं समधी नाव ठेवतेली म्हणून जाताना उगा बाटल्या भरून दुधाच्या देते या. तिनं 2 दिवस दूध मला घेऊ दिलं कारण माणसात तमाशा नको म्हणून. आधी किती दूध देत होती ती? हा, आणि अधिकार नाही का आमचा? आमची लेकरं बाळ गायला का दिसतो ह्याला मागायला? औ.
मसराई माझी नेमीन.
आणि लेकरा बाळ असणे आम्ही तुमच्या पण आल्यावर खाया पिया घालतो, घालतो आम्ही खाया प्यायला. जाणीव नाही तुम्हाला त्याची. घरात घालून ठेवता लेकरं का तर आमच्याकडे येते म्हणून मी. लहान मूल म्हणजे देवाघरचं फुल असतं, एवढं तुम्हाला कळत नाही आणि बाकीचं तर काय कळायचं आहे तुम्हाला?
मग त्या दिवशी आपली आंटी गेली तिथं तर कशी खेकासली आंटी.
तुझ्या आईनं चहा दिला नाही का म्हणली होते मी पडेल तर मस्त बघत होती बरं का. अगं माणसा कोणचा तमाशा नको म्हणून मी गप बसली.
खेकासली पोरीला माझ्या.
आणि पुणाच्याला म्हणली बस बस पी पी. पांडुदादा म्हणलं का बरं लेकराला तुम्ही तसं बोलताय म्हणल्या. अव शेवटी ती म्हणते ती का नाही, आपण काय करतो, आपण आपलं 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 म्हणून मिठ्या मारायला जातो आणि ती लांब पळते, ती आपलं तुपलं वळागते. ती म्हणत नाही ती काय का ग घारी तळापती ना आपलं तुपलं वळागते, तसं काम चालू आहे या. आपला मस्त जीव तळापतो या माया लावायला कवटाळाय जातोय आपण मस्त. त्यानं आपल्याला फुसकारलं नागाच्या फणीन तरी आपण तसंच जातो या माती खाया शान खायला. कडून मुलकाचं टकोरं खाल्लं रे देवा माझं. तर माणसाला नुसतं ह्यांनी नाव घेणं, ह्यांना बोल ना तरी ह्यांनी चांगलं नाव घेऊन आमच्या धुरळाच करते ती मी.
त्यांना गुरु वेगळा आहे.
अहो कोण का असं ना गुरु तकडं, त्यांना काय आम्हाला घेणं देणं नाही. हा.
आणि आम्ही कोणाला
आणि आम्हाला कोणती त्यांचा गुरु बी खाय आणून टणकला नाही देऊन आणि ही बी टणकली नाही ते आम्हाला खायला देऊन.
आम्ही भेट पण नाही माहिती सरी सांगू.
आम्ही कष्ट करणार, रुबाबात जगणार आणि खाणार पिणार नाही तीत. हा हा हे जीवन आपलं निवांत जगायचं. हा ह्या लेकरा बाळासनी दोन तीन कमवून ठेवायचं, बाद झालं. ह्यांच्या नादी लागून काय सारं सोडून द्यायचंय काय आम्ही? हा इथंच गेली न तत्तच गेली न दट्या लावायला ही कोण लागून गेली व? आज पत्र बी हिनं अशीच माप काढली, अजून बी अशीच माप काढते. अगं तुझं काय घेणं देणं आहे आमची माप काढायचं? तुझं आमचं नाव घ्यायचं तर काय संबंध आहे म्हणते मी. हा दोघं दुईकून नवरा बायको.
गेली म्हणती बोंबलत.
हा म्हणू दे, आम्ही बोंबलत जाईल नाही तर उधळत जाईल म्हणा, तुला काय घेणं देणं आहे? नाही गाव सोडून जाईल, तुला कोणी विचारा येणार आहे का कुठं गेली पण मी म्हणून? येणार आहे का तिला कोण विचारायला? अगं आम्ही शान खाल्लं तर तुला कोण विचारा येणार नाही आमच्याबद्दल. आमचं आम्हाला विचारणारी मुलकाची आहे ती, आणि तुझ्या वाचून आमचं नडायला लागलं काय? आज पतूर नडलं नाही ह्या 7-8 महिन्यात, ते आता नडायचं आहे मी. तुझ्या नवऱ्याला जीव लावून खाया पिया घालून कवटाळून लय आमचं शीन आमचं तुम्ही हिथंच फेडलं ग, हिथंच आमचं शीन उतारत केलं.
काय वैताग नुसता झाला या. आमचं आम्ही कामानं भुंडून गेलोय, त्यांचीच काम आहे ती. आम्हाला झोपा आम्ही काढतोय घरात, पण आम्ही कामं करून नाही झोपा काढू. पण आमची मापं काढायला त्यांचा काय संबंध नाही, आमचं त्यांची मापं काढायचं काय संबंध नाही. आणि आम्हाला बी कोणी म्हणणार का फुकाट खाडलं आणि लुबाडलं बरं का. आम्ही कष्टाचं खातोया. माझं लगीन झालंय असं मी कष्टातनं दिवस काढल्यात आहे. माझं वय नव्हतं तेव्हापासून मी काम करते. माझ्या सासूनं समजा स्वयंपाकापासून मला शिकवलंय. कुणाचं माझ्या दुसऱ्या उपकार नाही तर माझ्या सासूचं फक्त माझ्या उपकार आहेत. आणि माझ्या सासूनं सांगितलं बी आले गेलेली माणसं कशी जपायची, ह्यांच्यासारखं माणूस घाणेवणी करायचं नाही शिकवलं मला. म्हणून मी करते धरते. आम्हाला कोणी कुठे लाख नावं ठेवू द्या तरी मी आले गेलेल्याला गोड बोलणारच. माझ्यावर संस्कारच नाही तर माझ्यावर आई बापाचं कमी, पण माझ्या सासूचा संस्कार लय येत माझ्यावर. माझ्या सासून लहान होती मी तेव्हा मला करून आणली, पण सारं मला शिकवलं धुण्या भांड्यापासून सगळं.
काय
लोकांच्या हिरीतनं पाणी शिंदून आणून आम्ही कामं केलेली ती. ह्यांच्यासारखं आई तर नाही. माझ्या दिरानं माझ्या, मी आजपत्र कधी सांगितलं नाही. दिरानं माझा म्हणला पाईपलाईन केल्याशिवाय माझं लगीन करायचं नाही, बायकोला पाणी आणायला लागल म्हणून लोकांच्या वस्त्यासनं पाणी आणलंय. गेल्यावर मस्त मोटरा बंद करतो, पण आम्ही त्यातनं पाणी आणले. ती काय सांगून कुणाला उपयोग नाही बघा ही गोष्टी. घरातल्या ते घरातल्या गोष्टी असतात त्या. आणि दिराला काय नवीन नाही धीर. काही कारणास्तव झालं आमचं लग्न अगोदर, ती थोरलं असून त्यांचं झालं नंतर न. असतं त्याला काहीतरी कारण. ती सासूबाईला, माझ्या दिराला, माझ्या नवऱ्याला मला माहिती आहे आणि जावळा बी माहिती आहे ती कशामुळे झालं नाही. दिराची माझ्या शाळा मुलकाय झाली आणि आम्हाला काय म्हणते ती भोळा आहे म्हणते ती धीर. मला म्हणते ती तिचा धीर भोळा आहे आणि ही येड्यात काढते दिराला. ह्यांना म्हणते ती निल्याचा भाव आबा भोळा आहे त्याला येड्यात काढतो. आबा भोळा बिळा काय नाही व, आबाचं शिक्षण माझ्या नवऱ्यापेक्षा जास्त झालंय. हा, आणि त्यांच्या नशिबानं त्यांना नोकरी लागली नाही, नोकरीसाठी त्यांचं लगीन थांबवलं होतं. सगळ्या गोष्टी सांगाव्या त्या सगळ्याच गोष्टी ध्यानात येते ते असं नसतंय. वेळ आली ना सगळं माणूस सांगतं. सहन करण्याची काहीतरी क्षमता असते या. सगळीजण आम्हालाच म्हणते ती चॅप्टर हाय तीन, ही आगाव हाय तीन. अव तुम्हाला दिसत नाही गप बसून किती ती शानी आहे ती.
माणसं मनाला लागायचं उगाच बोलती ती.
फोनवर सुद्धा आम्हाला एक दोघ जण मसाल्यासाठी नंबर आहे, मसाल्यासाठी फोन करून बी अशी म्हणली की तुम्ही ती भाव साधा आहे भोळा आहे, तुम्ही कशाला त्याला तसं बोलता, तुम्ही उलटा एक शब्द बोलू नका.
एक जण तर म्हटलं तुम्ही लयच मोठी चूक केली, भावाला मटण खायला बोलवाय पाहिलं होतं.
मटण खायत तुम्हाला लय येते ना, द्या जाऊ तुम्ही मटण खायला.
द्या त्याला किलो ना
द्या किलोन द्या ना, 10 किलोन द्या, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
त्याला राहते का तुमची जाणीव बघा.
आमच्या आमच्या मागं आटाय लागलं या. करीलाच करायची होती आम्हाला जत्रा गावातल्या देवाची. ह्यांनी इकली शरणाचा झाडा केला ह्यांनी.